प्रभाग क्रमांक 20 मधील माजी नगरसेविका तथा माजी शिक्षण सभापती आणि शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संगीता हेमंत गायकवाड यांच्या माध्यमातून प्रभागामधील नागरिकांसाठी प्रत्येक वेळेस वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून हळदी कुंकवाचा समारंभ खास महिलांसाठी भरपूर मोठ्या प्रमाणावर आयोजित करत असतात. प्रथमतः सुरुवातीस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले तसेच माता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून आणि त्यानंतर दीपप्रज्वलन करून प्रमुख मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. Mrs Asia Pacific Nandini Rajput Gawande, Vanilla Rushini Saudagar, दीप्तीताई राजाभाऊ वाजे या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून आणि त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. महिलांच्या सन्मानासाठी आणि एकतेच्या भावनेने हळदी कुंकू समारंभाचे औचित्य साधत जी गृहिणी सतत घराच्या कामात व्यस्त असते आणि प्रत्येक महिलेमागे कामाचा खूप सारा व्याप असतो, असा प्रत्येक महिलेच्या डोक्यातील ताणतणाव हा कमी झाला पाहिजे आणि ती महिला तणावमुक्त राहिली पाहिजे, म्हणून प्रभागातील प्रत्येक महिलांसाठी कोवळे किरण संवाद आपुलकीचा अशा कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आले होते. महिलांचे मानसिक व आरोग्यावर मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख वक्ता डॉक्टर कृषिनीत सौदागर यांनी मनसंवादाच्या माध्यमातून महिलांना सकारात्मक जीवनशैली कशी अंगी करावी यावर प्रभावी मार्गदर्शन केले. त्यांच्या संवादाने महिलांना आत्मविश्वास आणि नवचैतन्य प्राप्त झाले.
कृष्णित प्रभाविलास सौदागर, फेलो होमिओपॅथिक सायकॅट्रिस्ट. मला प्रचंड आनंद वाटतोय की संगीता गायकवाड ताई व त्यांची जी संस्था आहे, शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्था, त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि विषय पण छान आहे, कोवळे किरण संवाद आपुलकीचा मनतरंग. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काही ताणतणावातून चाललेला आहे, पण त्याला एकच प्रश्न पडला आहे की ह्या ताणतणावातून मुक्ती कशी मिळेल, शांती कशी मिळेल. आणि खास करून आपली जी महिला आहे, जी गृहिणी आहे, ती सर्व बाजूने त्रस्त आहे, कारण की तिला घराची होम मिनिस्टर आपण म्हणतो, होम मिनिस्टरमध्ये सर्व डिपार्टमेंट्स असतात आणि अशा या महिलेला आपण प्रसन्न कसं ठेवता येईल, आनंदित कसं ठेवता येईल, तिला प्रफुल्लित कसं ठेवता येईल, तिला रोजच्या दैनंदिन जीवनामधला ताणतणाव कसा कमी करता येईल, ह्या उद्देशाने आम्ही हे एक मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे. तर आणि त्याला उदंड प्रतिसाद पण आहे. सर ताई म्हणाल्या की आधीच्या काळामध्ये महिला एकत्र यायच्या हळदी कुंकवाला, हे तेव्हा त्यांचं मन एकमेकांशी मन मोकळं करता यावं, काही का त्या निमित्ताने त्यांना आपल्या एक संवाद साधता यायचा. आणि असा संवाद जर आपुलकीचा झाला तर दिवसभरातला तो शीण असतो तो नक्कीच मोकळा होतो. म्हणून मी या पूर्ण कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संगीताताई गायकवाड व पूर्ण त्यांच्या ज्या महिला आहेत, जो महिला वर्ग आहे, मी खूप खूप आभार करतो. येणाऱ्या काळाची गरज समजून त्यांनी हा जे सत्र ठेवलंय ते खूप खूप वंदनीय आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी योगेश लक्ष्मण गाडेकर, सुनील सोनवणे, राहुल लवटे, विशाल सातभाई, प्रशांत कळमकर, अभय खालकर यांनी आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
की ओढ लागते महिलांना हळदी कुंकवाची आणि दरवर्षीच हळदी कुंकवाच्या निमित्ताने मी अनेक महिलांसाठी कार्यक्रम घेत असते. कधी गाण्यांचा कार्यक्रम असतो, कधी नृत्य असतं, कधी काही मार्गदर्शन असते. पण आज काळाची खरी गरज ओळखून महिलांचं मानसिक आरोग्य कसं शाबूत राहील आणि महिला मनाने सुद्धा कशा निरोगी राहतील यासाठी मी आज डॉक्टर ऋषिनीत सौदागर यांचा महिलांशी संवाद कोवळे किरण या नावाने कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ते आता महिलांशी संवाद साधून महिलांचे जे मानसिक आजार असतील किंवा कुठे त्यांना टेन्शन असतं तर त्या मनमोकळेपणाने कसे जगू शकतात, त्यांचं मन फ्रेश कसं राहील, ह्यावर हे मार्गदर्शन ठेवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपण हळदी कुंकू देतो, पण एक महिलांना त्यांचं आरोग्य जर हळदी कुंकवामध्ये आपण दिलं तर हे वाण नक्कीच सगळ्या महिलांच्या लक्षात राहील. आणि नेहमीच दरवर्षीप्रमाणे मी महिलांसाठी नवनवीन कार्यक्रम घेईल असं हे नवीन वर्षानिमित्त मी आपल्या सर्वांना हे गोष्ट सांगू इच्छिते.
तसेच या कार्यक्रमासाठी स्मिता मुंडे, मीना पाटील, सीमा ललवानी, कांचन चव्हाण, सुजाता गोजरे, अनुसया गवळी, सुजाता गवंदे, दीप्ती कर्डेल, विद्या सोनार, निशा निरगुडे, विजया रेंगे, आरती आयरे, रत्ना चिंतवाल, स्मिता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर महिलांनी या कार्यक्रमात हजारोच्या संख्येने प्रभागातील महिलांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर गर्दी करून या कार्यक्रमात उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.